काही नाही काही नाही हो, सत्तेसाठी वाटेल ते. मग सरकारची तिजोरी कोणी लुटू द्या, जनतेचे पैसे कोणी उधळू द्या, कोणाला काय फरक पडतो? मित्र हो नमस्कार. आंधळं दळतं आणि कुत्रं पीठ खातं अशी आपल्याकडे एक जुनी म्हण आहे बघा. कोणाचा पायपोस कोणाच्या पायात नसला की मग आंधळ्याचं पीठ अशी कुत्री खातच असतात. आपल्या सरकारच्या कारभाराबाबत ही म्हण अत्यंत सार्थ ठरते बघा. अहो आपल्या सत्ताधाऱ्यांना करायचंय फक्त राजकारण, हवी आहे ती फक्त सत्तेची खुर्ची, बस. या पलीकडं त्यांना कशाशीही देणं घेणं नाही आणि त्यामुळं सरकारचा पायपोस म्हणजे कोणाचा पायपोस कोणाच्या पायात राहत नाही. महाराष्ट्र खड्ड्यात गेला काय, सामान्य माणसाची ससे होलपट झाली काय, अहो कशा कशाचंही त्यांना देणं घेणं नाही. बघा, ते लाडकी बहीण योजना घोषित केली तेव्हापासून ही योजना तर वादात आहे. आपल्या महाराष्ट्राला सरकारी तिजोरीला ही योजना अजिबात परवडणारी नाही. महाराष्ट्राची मोठी अधोगती होणार आहे याची जाणीव अर्थतज्ञांनी सुद्धा आणि योग्य वेळी करून दिलेली होती. महायुती सत्तेत येणार नाही याची जाणीव या मंडळींना झाल्यामुळं महाराष्ट्राला मातीत घालणारी ही योजना महायुतीने रेटली. आता काय झालं, तिजोरीत खडखडाट, कर्जाचा डोंगर आणि मग काय, महाराष्ट्र झाला भकास. आता कुठून आणता विकास? निवडणुकीच्या तोंडावर घाईघाईने ही योजना आणली. सरकारचा म्हणजे जनतेचा म्हणजे तुमचा आमच्या खिशातला पैसा कोणाच्या खिशात जातोय हे सुद्धा कोणी पाहिलेलं नाही. अहो पाहणार कसं, डोळ्यासमोर दिसत होते ना ती फक्त निवडणूक आणि मतं म्हणजे सत्तेची खुर्ची. आता सत्ता मिळाल्यानंतर या योजनेतील लाभार्थ्यांची पडताळणी सुरू केली. असं कधीच आणि कुठल्याही सरकारी योजनेमध्ये होत नाही बघा. बारकाईनं पडताळणी छाननी झाल्याशिवाय सरकारच्या कुठल्याही योजनेचा लाभ कोणालाही कधीही मिळत नाही, मिळालेला पण नाही. या योजनेबाबत मात्र तसं नाही झालेलं. या योजनेतील अनेक गैरप्रकार सुरुवातीपासूनच पण कमी प्रमाणामध्ये पण समोर तर येत राहिले ना. आता तर अत्यंत धक्कादायक माहिती उजेडात आलेली आहे. लाडक्या बहिणींसाठी असलेल्या या योजनेचा गैरफायदा पुरुषांनी घेतला हो. सरकारच्या तिजोरीला मोठ्या प्रमाणात चुना देखील लावला या पुरुष मंडळीनं. तब्बल चौदा हजार दोनशे अठ्ठ्याण्णव पुरुषांनी या योजनेचा लाभ घेतलेला आहे. आता ही योजना होती कोणासाठी, लाभ कोणी घेतला बघा.
सार्वजनिक वितरण प्रणालीतील डेटाची जेव्हा पडताळणी केली तेव्हा हा सगळा गैरप्रकार आता उघडकीला आलेला आहे. या गैरव्यवहारामुळं सरकारला एकवीस पूर्णांक चव्वेचाळीस कोटीचा चुना लावला गेला. चौदा हजार दोनशे अठ्ठ्याण्णव पुरुषांनी तब्बल दहा महिने या योजनेचा लाभ घेतला. एकूण एकवीस पूर्णांक चव्वेचाळीस कोटी रुपये या पुरुषांच्या खात्यामध्ये गेले आहेत. ऑगस्ट ते जून या कालावधीमध्ये सातत्यानं पैसे जमा होत असताना सुद्धा हा प्रकार शासनाच्या लक्षात कसा काय आला नाही? खरं तर हा मोठा प्रश्न आहे ना हो. पुरुष असून सुद्धा या योजनेचा लाभ तर घेतलाच गेला, पण पडताळणीच्या दरम्यान आणखी एक धक्कादायक माहिती सुद्धा उघड झाली आहे. बघा, तब्बल दोन लाख छत्तीस हजार चौदा लाभार्थ्यांच्या नावाबद्दल अजूनही संशय व्यक्त केला गेलेला आहे. हे लाभार्थी प्रत्यक्षात पुरुष आहेत, त्यांनी महिलांची नावं देऊन योजनेचा लाभ घेतल्याचा संशय आता पुन्हा व्यक्त होऊ लागलेला आहे. सध्या या सगळ्या अर्जाची छाननी सुरू आहे. संशयित लाभार्थ्यांचा आर्थिक लाभ तात्पुरता बंद देखील करण्यात आलेला आहे. पण आजवर सरकारी तिजोरीवर डल्ला मारला त्याचं काय हो? सरकारी पैशाची एवढी मोठी उधळपट्टी होत असताना सुद्धा सरकारला त्याचं काहीच कसं वाटलं नाही? एक तर जनतेचा पैसा या योजनेसाठी वारेमाप उधळला गेला आणि त्या योजनेलाही अशा प्रकारे या घुशी लागलेल्या आहेत. काही नाही काही नाही हो, सत्तेसाठी वाटेल ते. मग सरकारची तिजोरी कोणी लुटू द्या, जनतेचे पैसे कोणी उधळू द्या, कोणाला काय फरक पडतो? आंधळं दळतं आणि कुत्रं पीठ खातं. इथं आंधळं सरकार सत्तेचं दळण दळत बसलं आणि या कुत्र्यांनी सुद्धा पीठ खाल्लं. सत्तेत बसलेल्या कोणाच्या बापजाद्याचं काय गेलं हो या सगळ्या प्रकरणामध्ये? गेलं ते तुमच्या आमच्या खिशातलं. जनतेच्या पैशाचं दळण असं आंधळेपणाने दळणाऱ्या या सत्ता सम्राटांना, खुर्ची प्रेमींना तुम्ही काय म्हणाल मित्रांनो, जरूर सांगा. आणि हो, आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.